सेल्स मार्केटिंगमध्ये काम करणारी लोक, बिझनेस डेव्हलपमेंट किंवा जिथे रिअल इस्टेट आहे, शेअर मार्केट आहे, ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की आपली ही डील क्रॅक व्हायला पाहिजे, आपल्याला ही गोष्ट मिळायला पाहिजे, समोरच्या व्यक्तीवरती आपला प्रभाव पडायला पाहिजे, निगेटिव्हिटी आपल्यापासून लांब राहायला पाहिजे. तर मागे देखील एक मी व्हिडिओ बनवला होता, डील क्रॅक करायची असेल, पाहिजे ती गोष्ट मिळवायची असेल, समोरच्या व्यक्तीवर छाप पडायची असेल तर फिरोजा सारखं उत्तम रत्न नाही. अत्यंत छान गुणकारी, कोणत्याही राशीचे आणि स्त्री आणि पुरुष वापरू शकतात असं रत्न, ज्याचा काही त्रास होत नाही, उलट निगेटिव्हिटी कमी होते, ऑरा क्लीन्स होतो आणि फायदा व्हायला मदत होते. तर फिरोजा वापरून निश्चितपणे बघू शकता तुम्ही. तर्जनीमध्ये, अनामिकेमध्ये परिधान करू शकता, ब्रेसलेट वापरू शकता किंवा गळ्यामध्ये परिधान करू शकता तुम्ही. अतिशय उत्तम रत्न आहे, निश्चितपणे वापरून बघू शकता. ऑनलाईन देखील तुम्हाला स्वस्तात मिळेल. माझ्याकडनं हवं असेल तर सिद्ध करूनच पाठवलं जातं, थोडा वेळ लागतो. Shirishkulkarni, Shree Shraddha Astrology.